गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस. शेअर मार्केट आज परत जोमाने चालू होणार आहे. अशा वेळेस टूल्समध्ये अजून काय काय बघायचं हे आपण थोडक्यात बघू. याच्यामध्ये ग्लोबल मार्केट्स आपल्याला बघायचे आहेत, म्हणजे जागतिक मार्केटनी काय काय काल स्थिती केलेली आहे त्याच्यावरती आपल्याला थोडासा अंदाज येऊ शकतो की आपण काय पोझिशन घ्यायची आहे. याच्यामध्ये गिफ्ट निफ्टी हा निफ्टीला फॉलो करणारा एक इंडेक्स आहे. पूर्वी एस जी एक्स निफ्टी हे पूर्वीच्या लोकांना माहीत असेल की हे मापक होतं, पण ते बदलून आता त्याचं नाव गिफ्ट निफ्टी आहे. तर याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की आपलं मार्केट खाली उघडणार आहे, वर उघडणार आहे का फ्लॅट उघडणार आहे. आजचा जो अंदाज आहे हा फ्लॅट उघडणारा दिसतोय. Dow Jones, S and P five hundred आणि नॅसडॅक हे सगळे अमेरिकन मार्केट्स आहेत. हे सगळे पॉझिटिव्हमध्ये शुक्रवारी होते. आणि आता एशियन मार्केट्समध्ये आपल्याला मेनली तीन मार्केट्स बघायचे असतात. तर याच्यामध्ये निकी, हँगसेंग आणि कोस्पी हे मार्केट बघायचं असतं. तर हे बघा, तर हे माइल्डली पॉझिटिव्ह आहे. हँगसेंग हे माइल्डली निगो नि हे निगेटिव्ह आहे आणि निकी हाफ पर्सेंट डाऊन आहे, हँगसेंग एक पर्सेंट डाऊन आहे. तर त्याच्यामुळे आपलं जे मार्केट आहे हे फ्लॅट टू निगेटिव्ह असं उघडण्याची शक्यता याच्यामधनं आपल्याला दिसते. दुसरं आहे A D R, India A D R. A D R म्हणजे काय, जर जे शेअर आपले इंडियातले जे शेअर्स आहेत, कंपनीज आहेत, त्या ज्या अमेरिकेत रजिस्टर्ड झालेल्या आहेत त्यांना ए डी आर म्हणतात. तर याच्यापैकी जे मुख्य आहेत हे इन्फोसिस हे निगेटिव्हमध्ये दिसत आहे, पण हे शुक्रवारचे आहेत, त्याच्यामुळे अजूनही दोन दिवसात जे काही चढ उतार झालेले आहेत किंवा बा मार्केटमध्ये जी काही परिस्थिती बदललेली आहे त्याचाही परिणाम होऊ शकतो. तर विप्रो हाही उतरलेला आहे, I C I C I bank उतरलेला आहे, त्याच्यानंतर H D F C bank हा हाही उतरलेला आहे, डॉक्टर रेड्डीसुद्धा खाली गेलेला आहे. तर असे हे महत्त्वाचे जे शेअर्स आहेत हे सुद्धा आपल्याला खाली गेलेले दिसत आहेत. तर हे तुम्हाला कुठं मिळेल, तर हे तुम्हाला सगळं याच्या गोल गु गुगल सर्च करून मिळेल. म्हणजे ग्लोबल मार्केट्स हे तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सगळं ग्लोबल मार्केट ह्याच्यामध्ये दिसायला लागेल. त्याच्यानंतर Indian India A D R असं सर्च केलं तर तुम्हाला हे दिसेल. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्च घेता येईल. हे झाले. अजून काही टूल्स आपल्याला आजच्या मार्केटचा अंदाज येण्याकरता. एवढंच नाही आहे, याच्यामध्ये बरंच काही आहे, पण हे ढोबळमानाने तुम्हाला एक लक्षात येऊ शकतं की मार्केट वर जाणार आहे का फ्लॅट उघडणार आहे का खाली जाणार आहे, याच्याप्रमाणे तुम्हाला तुमचा तुमचे पोझिशन घ्यायला मदत मिळू शकते. एवढाच याच्या मागचा टूल्स बघण्याच्या बघण्याच्या मागचा हेतू आहे की समजा आज खरेदी करायची आहे का नाही बाबा, आज शांत बसायचं आहे किंवा आज विक्री करायची आहे, याचा ढोबळमानाने एक अंदाज सकाळी सकाळी मार्केट उघडण्याच्या अगोदर तुम्हाला येऊ शकतो. हे या टूल्सचा फायदा आहे. अजूनही बरेच टूल्स आहेत पण ते बरेचसे ॲडव्हान्स्ड आहेत, त्याच्यामुळे हे सिम्पल टूल्स वापरूनसुद्धा तुम्हाला हा अंदाज घेता येऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो, बाय, गुड डे. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. शांतपणे तुम्ही जे काही करायचं आहे ते शेअर मार्केटमध्ये शांतपणे करा. चला भेटू.